होईल म्हणून.
सावधगिरीनं लईच राहिले.
हां.
मोटरसायकलवर सतीला सुद्धा कधी बसून नेलं नाही त्यांनी.
नाही, नाही नेलं.
काही दोघांचं काम असलं, तुझी गाडी घे, मला तिथून तिकडे जायचं, फक्त त्याच्या गाडीवर मी, त्यांचा बाप, ह्याच्याशी तिसरा माणूस कधीच कुणा मनावर दिसला म्हणून.
हं.
कुठं प्लॉट दाखवायचा, कुठं शेत बघायचं, कुठं काही, तर आम्हा दोघाला विचारल्याशी करीत नसत,
बसू देत नव्हते कुणालाच. करीत नव्हते.
बार्शीच्या म्हाळा दिवशी मला बोलविलं, माझं पॅन कार्ड काढून दिलं, माझी KYC केली, दवाखाना केला आणि म्हणला, आई तुला काही पैसे पाहिजे का?
आधी दाखवायचं.
तर मी म्हणलं, आम्हाला 1000-2000 रुपये पाहिजेत. तर म्हणला, तेवढे नाही तर काही पाहिजेत का? मी म्हणलं, मग आहे तर माझ्यापाशी 100-50 रुपये. आता केलंस तू सर आणि पैसे नाही पाहिजे. म्हणला, तू आठवत बसलीस. म्हणला, आई मी एका जागी फ्लॅटिंग घेतली आहे, म्हणला अर्धा एकर आहे आणि मी 15 दिवस लय अडचणीत आहे. म्हणला, मी बाळूला बोलणार आहे. आणि एवढे 15 दिवस गेले की दिवाळीला माझी जर रजिस्ट्री झाली की त्यांनी सवलत दिली मला, एक एक फलाट एका आणि नंतर मला पैसे द्या आणि राहिलेले पुन्हा राहू द्या, नसता मी घेणार नव्हतो. इतकं मला सांगितलं त्या दिवशी.
प्लाट हेच कसे घेतात?
हं.
प्लाट हेच कसे घेतात?
प्लॉटिंग हे त्यांनीच कशी घेतली प्लॉटिंग?
पण दलाल तेच, पहिल्या
हा.
हां, दलाला तेच मधी.
सौद्यात दलाल तेच, आपल्या संघ दलाल तेच, पुन्हा द्यायला दलाल तेच, तेच आहेत ना. 100 माणसं यांना बघितलंय, पण स्पॉटवर खंबीर माणूस असल्यामुळे समोर येणार, तर बाहेरून मधून मधून कुजबीज करते, असा म्हणला हो फलाना, तसा म्हणला हो, हे त्याचं पोरगच होतं स्पॉटवर, ते भावड्या कराडच होतं, असे डायरेक्ट नाव सांगते, पण आपल्याला म्हणता येईना ना.
समोर कोणी नाही. हं. डायरेक्ट म्हणता येणार नाही हेच आहेत म्हणून. आपल्याला काय माहिती, आपण नाव घ्या आणि उद्या कुणी नसल्यास आपण कुणाच्या दोषात जा. आपलं जळालं तसं दुसऱ्याचं घर कशाला म्हणून जायचं आपण.
आता अंबाजोगाईला मी परवा गेलो, अंबाजोगाई चौकात एका माणसाने चहा पिऊन सांगितलं, सगळं सांगायलेत मला, पण दबकायलेत, भ्यालेत, सगळ्यांनी बघितले म्हणले, पण भ्यालेत.
हं. समोर येईना कुणी.
अहो, 8 आणि 8:30 वाजता, 6:30ला
दहशतच अशी.
5:59ला, 8 वाजता झाला राईट.
घरातून गेलेत. 8 वाजताच घटना होती म्हणल्यावर परळीसारखे 8 वाजता
आणि त्या टायमिंगमध्ये हां.
सतीशच्या समोर.
माणसं आहेत का नाहीत काय?
माझी 1:30 वाजता भेट झाली. मग म्हणलं कुठं गेलता इकडं, मी मोंढ्याकडे जाऊन ती येऊ लागले.
त्या दिवशी.
नाही म्हणले ते गणेश गीते नावळत आहे, त्याच्याकडे ते पैसे होते, ते म्हणले आता आपल्याला रजिस्ट्रीला पैसे लागले, म्हणून मागितले.
अहो, लाठ्या काठ्याने हाणामारी झाली तर अख्खं गाव जमा होतं.
हां, पुन्हा 4-5 वाजता येऊन सतीश पैसे बसला.
पण त्यांनी करायचं होतं मनगटाला धरून करायचं की तसं सांदी कुंदीत का मारायचं? ते होतेच पहिलवान तर रणांगणात होऊ द्यायचं की.
अहो त्यांनी त्या प्लॉटिंगमध्ये झालं तर त्यांनी म्हणले असते की नाही नाही आम्ही हेच करा, आम्ही
आ?
नाही, एकदा बी ते वडिलायला म्हणले असते ना, की तुमच्या जवळायला पडू देऊ नका ह्या प्लॉटिंगमध्ये, तर अजिबात आम्ही हेच करीत नव्हतो, त्यांच्या नादालाच लागत नव्हतात.
सोडून दिले असते ना. हां, आम्हाला स्वतः सांगितलं असतं तर.
हम्म.
तुम्ही प्लॉटिंगवरच येतं हे.
हां, प्लॉटिंगवरच
प्लॉटिंग चोरीत बी आलं साहेब तरी त्याच्यातच येतं आहे आणि प्लॉटिंगमध्ये आलं तर त्याच्यातच येतं आहे.
त्याच्यातच येते आणि कुठं झालं तरी प्लॉटिंगमध्येच येते.
जर समजा चलत चलत ह्यानी गेम करून मोबाईल चलत चलत आजा चौकात निघाले, मोबाईल बोलत बोलत आले, एक माणूस आला मागून मोबाईल घेतला आणि पुढे गेला आणि तिथं तयार ठेवलेली माणसं.
नाही, ती पोलिसांनी कहाणी करून सांगितली आपल्याला.
नाही काही का होईना.
हां, तसं काहीच झालं नाही. या पोलिसांनी कहाणी सांगितली आपल्याला उगं.
आणि माणूस पक्का ओळखीचा असल्याशी तिथं माणूस जाणार नाही, हे आम्हाला 100% माहिती त्या टायमाला.
हम्म. हम्म.
तर आता 6 वाजता लेकरं
नाही पण लय बेकार पद्धतीने मारलं फार.
6, 6:30, 7 झाले ना, त्या रोडनं लेकरं ट्युशन घेऊन येतात नव्हते. तिकडे चौकात यायचं आणि चौकातून ह्या रोडनं यायचं, पण मधून येत नव्हते कोर्टासमोर. एवढा माणूस हुशार, पण ते खास जवळच्या माणसानं म्हणजे ह्याच्यातल्यानं धोका दिला.
कुणीतरी म्हणजे त्यांच्या जवळचा पण लय असणार आहे एक एखादा एक कुणीतरी खात्रीपूर्वक.
जवळचा माणूस खात्रीपूर्वक इथं मिटवू, इथं काहीतरी करू, अशा कोण्यातरी होतं.
हां, त्या दिवशी त्यांना माहिती बी असणार त्या माणसाला की ह्याची लेकरं ट्युशनला नाहीत, ही आता ट्युशनला जाणार नाही आणायला म्हणून. हे पण माहिती. पुन्हा त्यांना त्या माणसाला हे बी माहिती की त्याच्या बायकोच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आणि ती फोन बी लावणार नाही म्हणून. हे पण माहिती. असा बी एक माणूस त्यांच्यासोबत असणार त्या दिवशी. सगळा माहितीवान.
बरोबर.
खाल्ले खाली बोलून म्हणजे लेकरं सोडून खाल्ले खाली गेले म्हणजे काहीतरी ते
अण्णा, त्या ग्राउंडवर 300-400 लोक एनी टाइम फिरायलेले असतात.
एनी टाइम म्हणजे 12 वाजेपर्यंत तिथं माणसं असते त्या ग्राउंडवर.
100 मोटरसायकल असते ना, मोटरसायकल सांगणाऱ्यानं ह्याचीच कशी माहिती, हेच ह्याला मारलंय किंवा हीच मोटरसायकल पडली या.
हम्म. हां, सांगणार ना बी.
100 मोटरसायकल ना तिथं एकच एवढीच मोटरसायकल कशी दिसली त्या माणसाला, सांगणाऱ्या पोलीसला एक 15 मिनिटातच.
हां. हां. आणि पोलीसला एक बी माणूस दिसला नाही का? नुसती मोटरसायकलच दिसली आणि लगेच घेऊन गेले का?
पोलिसावरच फरक कळतोय हो.
हा, पोलिसावर पोलीस मंडळ
सगळं पोलिसांनी बटन दाबलंय, CDR
CDR काढला ना सगळं.
सगळं प्रशासन विकल्या गेलंय, सगळं प्रशासन विकल्या
पोलिसाचं निघाला, सगळं कळतंय.
बाद पोलीस आहे
गेलं. हा.
हां,
इथले जे पोलीस आहेत ना,
हा.
हो हो.
हे पोलीसच दल राहिलेलं नाही.
धड नाही.
मग ह्यांना आरोपी नाही तर मग पोलिसांनाच मर्डर केला समजावं लागेल ना आता. मर्डर बी पोलिसांनाच केला.
पोलीस जर गाडी होती तिथं मग घरी कळवलं होतं का उचलताना?
हा. नाही.
सगळे नाही.
काहीच नाही. नाही नाही, सकाळी कळालं ना
सकाळी फोन केला सतीशला.
सकाळी रात्रभर बॉडी तिथंच राहिली आणि सकाळी सतीशला त्याला फोन केला की तिथं बॉडी महादेव मुंडे कोण आहे बघ.
गाडी इथं निघत्या गाय अशी इथे बॉडी.
त्याला डायरेक्टच म्हणले महादेव मुंडे कोण. ह्यांना कसं मग रात्री सतीशलाच फोन करायचा कसा कळाला म्हणते मी. मग आमच्या भोपल्याच्या सरपंचाला का कळाला नाही की भोपल्यात सगळं आधार कार्ड तर भोपल्याचे होते कागदपत्र.
हो.
मग त्यांनी आणि पुन्हा माझं होतं, पुन्हा सासऱ्याचं बँकेचे पासबुक सगळे आमच्या सोबतच, सगळं ते पिगमीसाठी सगळं सोबत सामान असायचं त्यांच्या. मग हां, पिशवीतच.
म्हणजे पिशवीतच.
मग मग 9:30 वाजता पोलिसांनी फोन करायचा ना आमच्या गावच्या सरपंचाला की अशाला अशी गाडी पडली आणि हे हे कोण आहे बघा.
डिक्की गाडीची
संध्याकाळी किती वाजता फोन आला?
हा, संध्याकाळी जेव्हा गाडी नेली तर केलाच नाही.
पोलीस नाही तर नाही.
मग तर करायचा ना त्यांनी, केला नाही त्यांनी फोन पोलिसांनी.
मग त्या दिवशी संध्याकाळी नाही
डायरेक्ट सकाळी काहीच नाही केलं.
काहीच नाही, काहीच नाही. गाडी घेऊन गेले पोलीस स्टेशनला तिथून.
आणि सकाळी सकाळी सतीशलाच फोन केला त्यांनी.
सतीशला सकाळी फोन.
हम्म.
आणि गाडी घेऊन गेले.
गाडी रात्रीच घेऊन गेले,
गाडी घेऊन गेली
संध्याकाळीच गेली.
गाडी रात्रीच घेऊन गेले.
त्या गाडीवर बुलेट
त्या स्पॉटवर.
9ला म्हणा की 10ला म्हणा, कवा
पडलेलं होतं अण्णा.
गाडी घेऊन गेले त्यांचे त्यांनाच माहिती.
हम्म.
9:20ला गाडी तिथं जमा आहे रजिस्टरला. 9:20ला गाडी जमा आहे रजिस्टर.
ते बी आता जमा केली आहे.
हम्म.
गाडी नेली आणि माणूस ठेवला
हो.
माणूस ठेवला, बॉडी
आता तुम्ही
आणि
तिथंच.
मीडिया
पंचनामा नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. सकाळी केला पंचनामा दुसऱ्या दिवशी.
आता तुम्ही मीडियात बोलल्याच्या नंतर गाडी जमा केली.
हम्म.
सकाळी 7ला सतीशला भास्कर केंद्रेनं फोन केला, हे महादेव मुंडे कोण आहे?
हं.
म्हणले भाऊजी या.
आला का तो भास्कर केंद्र?
मग भास्कर केंद्रानेच फोन केला.
माझं तर म्हणणं भास्कर केंद्रे आणि डीबी मधले जेवढे आणि PI Sanap आणि SP Thakur साहेब यांचं CDR काढावं.
मला तर एवढं म्हणले. हां.
आरोपी एका मिनिटात घटते.
हो.
बारगर साहेबाला दुसरे SP साहेबमध्ये घालून मी बोलायला लावलं, तरी त्यांनी बी काहीच केलं नाही, नुसतं करतोच, म्हणजे नोकरासारखंच वागत होते.
हं.
म्हणजे तुम्ही काढायच्या अगोदर बी आम्ही SP सरांना भेटला होता, ह्या कावत सरांना.
हो हो.
मग ते म्हणले परळीच्या व्हिजिटला जा म्हणले, परळीला अजून एकदा जा म्हणले आणि तपास सांगतील तुम्हाला सगळा. तिथं गेल्या गेल्या तर चोरमुले सर आणि त्यांची बैठक चालू होती. त्यात तर इथले PI बघितल्या बघितल्या तर मला म्हणले बाहेर जा म्हणले, बाहेर जाऊन बसा. म्हणलं का? मग चोरमुले सर म्हणले या म्हणले मधी. मग कशामुळे आलात? मी म्हणलं मर्डरबाबत.